नमस्कार मित्रांनो, बघा आता ठाणे, नागपूर आणि कोल्हापूर यांच्या तारखा बदललेल्या आहेत, चेंज झालेल्या आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत की सर आमचे ठाण्याची लिस्ट बदलली, सहा तारखेपासून शेड्यूल बदललेलं आहे. नागपूरवाल्यांचं पण शेड्यूल बदललेलं आहे. नागपूरवाल्यांचं शेड्यूल यांनी डायरेक्ट एकवीस तारखेचं एका मुलीचं होतं, माझ्या विद्यार्थिनीचं, तिनं बारा त्या तारीख दिली डायरेक्ट. एकवीस वरून किती आले ते बारा तारखेवरती, बारा तेरा तारखेवरती, म्हणजे आठ आठ दहा दहा दिवसाच्या आधी त्याचं डॉक्युमेंटचं होतं ते आता लवकर चेंज होत आहे. मग मित्रांनो लक्ष द्या, सर्वात पहिले आता हे जे तारखा चेंज होत आहेत याचं कारण काय? आता बऱ्याच जणांना नावं पण सापडत नाही किंवा टायमिंग सापडत नाही, असे भरपूर काही कारण विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत आणि त्यावेळी कॉल उचलले जात नाही. मग मित्रांनो लक्ष द्या, आता एवढे जे नावं किंवा एवढे जे तारखा चेंज होत आहेत, आता काहींना कॉल येत आहेत, सर्वात पहिले लक्ष द्या, ज्याही विद्यार्थ्यांचं DocumentVerification बाकी आहे त्या विद्यार्थ्यांना चंद्रपूर तिकडे साईडचे कॉल करतायत, कॉल करून सांगतायत की तुमचं या या दिवशी आहे, म्हणून तुम्ही नवीन नंबर आला तर तो नवीन नंबरवरून कॉल उचला, कारण की जेणेकरून ते तुम्हाला त्यांचा वन विभागाकडून कॉल जरी कॉल असेल. मग अजून जे झाले आपले नागपूरवाले यांचं पण चेंज झालेलं आहे, ठाणेवाले ठाणेवाल्यांचं पण शेड्यूल चेंज झालेलं आहे. आता नागपूरचं तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, त्यांचं काय बारा तेरा तारखेपर्यंत DocumentVerification आहे, त्याच्यानंतर ते ग्राउंड घेणार आहे. आता एवढे जेवढ्या ज्या गोष्टी जाणवत आहेत मित्रांनो, याचं कारण एकच आहे, याचं तारीख म्हणजे या सर्वात प्रोसिजर फास्ट करतायत, त्यांना अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत सर्व करायचे, क्लिअर वरून आदेश असेल हे सांगतायत की जेणेकरून जेवढं फास्ट होत आहे तेवढं फास्ट घ्या. तुम्ही बघत असणार त्यात त्यात आता बऱ्याच विद्यार्थ्यांना जे आता याचा न्यायालयाचा पेपर आहे, जिल्हा न्यायालयाचा पेपर आहे आणि त्याच विद्यार्थ्यांचं त्या दिवशी DocumentVerification पण आहे. त्या विद्यार्थ्यांचे बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत की सर DocumentVerification त्याच दिवशी आहे आणि जिल्हा न्यायालयाचा पण त्याच दिवशी आहे, तर काय करावं आम्ही काय? त्यांनी बऱ्याच जणांनी कॉल पण केला इथं ज्या विभागाला, पण ते म्हणतायत की तुम्ही एक तर इथं या किंवा तर तुम्ही ते पेपर द्या, तुम्हाला नंतर चान्स दिला जाणार नाही. म्हणून मित्रांनो लक्ष द्या, आता खरंच आहे, कारण त्यांचं म्हणणं किंवा आपण तुम्ही एक कुठलं तरी चूज करावं लागेल तुम्हाला आता, जिल्हा न्यायालय किंवा DocumentVerification. मग तुम्ही अंदाज बघा, तुमची तुम्ही शांत डोक्याने विचार करा, तुम्ही कुठं व्यवस्थित वाटताय की तुमचं जर मार्क एकदा स्कोअर कमी असेल तर तुम्ही शंभर टक्के जिल्हा न्यायालयाकडे जा पेपर द्यायला. जर स्कोअर तगडा असेल, तुम्हाला ग्राउंड पण चांगला असेल, फिजिकल पण चांगला असेल, तर तुम्ही तिकडे जा. मग ह्या पद्धतीने आहे, या ज्या क्युरी आहेत आहेत त्यातनं बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत की सर नाशिकच्या मुलांचं ग्राउंड काय, कारण की मी काल गेलो नाही, काल आपल्या क्लासचं उद्घाटन होतं आर एस अकॅडमी, तुम्हाला माहित आहे, तुम्ही व्हिडिओ पण पाहिले असतील, उद्घाटन होतं, जेणेकरून गणित आणि बुद्धिमत्ताचं मी इथे स्पेशल बॅच चालवणार आहे. ते नंतर मी सांगणार कशा पद्धतीने काय, पहिले आपलं ही इन्फॉर्मेशन I am P आहे. मग दादांनो हे जर नाशिकचं मी विद्यार्थ्यांशी कॉन्टॅक्ट झाले, विद्यार्थ्यांचे कॉल झाले, लक्ष द्या त्यानुसार, कारण की तुम्हाला तुम्ही विश्वास ठेवून माझा व्हिडिओची वाट बघत असतात की सर आपल्याला माहिती देतील की कशा पद्धतीने मुलांचं ग्राउंड झालं. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे सरासरी नाशिकला विद्यार्थ्यांचं ग्राउंड पन्नास साठच्या दरम्यानच येत आहे, साठ पण कमी विद्यार्थ्यांचं निघत आहे. जेवढे पण टॉपचे मार्क होते त्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड फक्त पंचेचाळीस पन्नास या रेंजमध्येच ग्राउंड पडलेलं आहे. आणि जे बी ऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी जे विद्यार्थी आहेत त्यांचं ग्राउंड साठ, काहींचं सत्तर, सत्तर मध्ये एकदम किरकोळ विद्यार्थी आहेत की ज्यांचं सत्तर ग्राउंड आलेलं आहे, पण पन्नास साठ पन्नासच्या रेंजमध्ये जास्त आहे, पंचेचाळीसच्या रेंजमध्ये जास्त आहे आणि साठ तो आहेत चांगल्यापैकी आणि सत्तर एकदम कमी आहेत. ऐंशी आउट ऑफ कोणीच भेटलेलं नाही विद्यार्थ्यांमध्ये. कृपया करून जेवढे पण आता विद्यार्थी व्हिडिओ पाहतील, तुमचे ग्राउंडचे मार्क आणि ते मार्क नाशिकवाले लक्ष द्या. धुळे पण तीच परिस्थिती आहे, धुळ्याची बी तीच परिस्थिती आहे, जी नाशिकच्या विद्यार्थ्यांची परिस्थिती ती धुळ्याच्या विद्यार्थ्यांची परिस्थिती आहे. तर कृपया करून तुम्ही सत्य मार्क टाका कमेंट बॉक्समध्ये, कोणाची दिशाभूल करू नका, जेणेकरून तुमची बी होणार नाही त्यांची बी होणार नाही. एक अंदाज येईल की कोणी किती ग्राउंड घेतलेले आहे. कारण की विद्यार्थी काय म्हणतात की सर तुमच्या व्हिडिओच्या खाली कमेंटवरून मी भरपूर काही नॉलेज भेटतो, भरपूर काही माहिती इन्फॉर्मेशन भेटते. कारण की मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की पत्ता टाका विद्यार्थ्यांनो, पत्ता टाकत होते तर बऱ्याच विद्यार्थी त्या पत्त्यावर पोहोचत आहे. तर आता एवढी एक तुम्ही काम करायचंय, प्रत्येक विद्यार्थ्याने जेवढे जे नाशिकमध्ये ग्राउंड दिलेलं आहे प्रत्येक विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला ऍक्च्युअल मार्क जायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक ग्रुपला टाका, तिथं शेअर करा आणि तिथे खाली तुम्ही सुद्धा द्या की दादांनो ज्या ज्या नाशिकला ज्या विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थिनींनी ग्राउंड दिलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी पेपर प्लस ग्राउंडचे मार्क ऍक्च्युअल टाका, जेणेकरून तुम्हाला पण एक दिशा येईल. कारण की येणाऱ्या जी भरती आहे पोलीस भरती तुम्हाला तिला फोकस करता येईल. कारण की जर इथं स्कोर कमी असेल तर तुम्ही त्याच्या आशेवर बसणार नाही की तुम्हाला अंदाज येईल, बरोबर की? लक्ष द्या, लक्ष द्या. मी तुम्हाला अंदाजे कट ऑफ काही सांगत नाही, पण मी एवढं सांगतो की विद्यार्थ्याचे ग्राउंड, विद्यार्थिनींचे ग्राउंड तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. मग मित्रांनो या पद्धतीने ग्राउंड चालू आहेत, लक्ष द्या काय की या पद्धतीने ग्राउंड आणि या पद्धतीने टोटल. आता एका विद्यार्थ्याला ब्याण्णव मार्क होते, त्याने पन्नासच ग्राउंड झालं, मग बघा लक्ष द्या एक एकशे बेचाळीस टोटल झाले. आणि नाशिकचा ग्राउंड खूप हार्ड आहे, लक्ष द्या, विद्यार्थ्यांनी मी सांगितलेलं आहे खूप हार्ड आहे. काही विद्यार्थ्यांचा राग पण आहे की सर असं ग्राउंड का ठेवलं त्यांनी पुलावरती. दादा पब्लिक खूप आहे, एवढे मुलं होते, मग त्यांना ग्राउंडचं पण, कारण सर्वांची व्यवस्था जेव्हा तुम्ही बघणार ग्राउंडच्या बाहेर गर्दी बघा दादा किती वेड्यासारखी गर्दी आहे ग्राउंडच्या बाहेर. जेवढे विद्यार्थी पळतात ते दुप्पट तिप्पटचे विद्यार्थ्यांचे पालक कोणी ना नातेवाईक ते बाहेर उभे असतात, मग त्या उद्देशाने त्यांनी तो ग्राउंडचा ट्रॅक निवडलेला आहे. ठाण्यावाल्यांना पण सांगू असू शकतो हे, म्हणून जेवढे पण असतील याचे नागपूरवाले, कोल्हापूरवाले, ठाणेवाले, तुम्ही डोक्यात फिट करून ठेवा, जेणेकरून तुमचं जे ठाण्यावाल्यांनी मेडिकल सर्टिफिकेट मागितलेलं नाही तर तुम्ही ते मेडिकल सर्टिफिकेट व्यवस्थित तयार रेडी ठेवा, जेणेकरून तुमची वेळेवर फजिती होणार नाही. होईल. कोल्हापूरला बी डॉक्युमेंट चेकिंग एकदम बेस्ट चालू आहे, लक्ष द्या. बीएमआय ला बीएमआयला नागपूरच्या ठिकाणी डायरेक्ट ॲक्युरेट मोजला जातोय, काही ठिकाणी थोडाफार चालतोय. बीएमआय आता ते जास्तच ट्रिक घेतात, तर विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे. आणि आता जेव्हा मी नागपूरच्या विद्यार्थ्यांसाठी आवाज व्हिडिओ बनवला तिथे कमेंट आपलेच विद्यार्थी, लक्षात द्या, शेवटी आपणच एकात एक नाही, आपण म्हणतात सर नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं सर नागपूरला एकदम व्यवस्थित चालू आहे, क्लिअर चालू आहे. आता सर्वात पहिले कसं राहतं, नागपूर माझ्यापासून खूप लांब आहे, मी स्वतः गेलो असतो ना तुम्हाला स्वतः माहिती व्यवस्थित दिली असती, पण आता विद्यार्थ्यांचं प्रत्येकाच्या भावना वेगळ्या वेगळ्या आहेत. तसं नाशिकचं मी सांगतो ना कसा ट्रॅक होता तुम्हाला डायरेक्ट विद्यार्थ्यांच्या रिव्ह्यूनुसार कळव कळवलं मी, बरोबर आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही आता एक काम करा, जेवढे पण आता जेवढे जेवढे ग्राउंड दिले तेवढे प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये आपले स्वतःचे मार्क टाका आणि लवकरात लवकर या सर्व ग्राउंड व्यवस्थित होणार आहे, जेणेकरून तुमचं डायरेक्ट अठ्ठावीस तारखेच्या आत ते जॉईनिंगचा प्रयत्नामध्ये आहेत की जेणेकरून या फेब्रुवारीमध्येच प्रत्येक विद्यार्थीला जॉईनिंग लेटर देण्याच्या प्रयत्नात ते आहेत. म्हणून कारण त्यांची नंतरची प्रोसिजर त्यांना घ्यायची पंचवीस किलोमीटर हे थोडा वेळ घेऊन, म्हणून व्यावसायिक चाचण्या वगैरे, म्हणून कृपया करून मित्रांनो टेन्शन घेऊ नका, एक जेणेकरून दिशा भेटेल आणि इथेच कटऑफ जास्तच जाईल, कारण की विद्यार्थ्यांचा स्कोर, कारण की विद्यार्थिनीचा पेसावालींचा मी लक्ष द्या, पेसावाल्या ज्या पेसावाल्या विद्यार्थिनी तिचं ग्राउंड ज्या विद्यार्थिनीने एक एकशे चौवेचाळीस पेसामध्ये आहे तिचं टोटल झालेले एक एकशे अठ्ठेचाळीस आहे टोटल झाली पेसामध्ये, लक्ष द्या. अशा विद्यार्थिनी खूप आहेत, काही जणांचे आपल्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आपला व्हिडिओ, कारण की बरेच जण की सर महाराष्ट्रात तुमचं चॅनल एक नंबरला आहे, कारण की तुमच्या चॅनलच्या खाली कमेंट बी खूप असतात, म्हणून मी आता हा व्हिडिओ जेवढे पण नाशिकला आणि धुळ्याला तुम्ही नाव आणि त्यांच्या कमेंटमध्ये टाका, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना कळेल की कशा पद्धतीने मार्क आलेले आहेत, आणि सत्य टाका, दिशाभूल करू नका कोणाची, तुमची बी करू नका, एवढंच कृपया विनंती आहे. मग मित्रांनो लक्ष द्या, अजून काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, व्हिडिओ आवडला असेल तरच सबस्क्राईब करा, त्याच्याबद्दल वाद नाही, आणि जेवढे पण डाऊट असतील ते कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून काल व्हिडिओ आला नव्हता, बरेच विद्यार्थ्यांचे कॉल येतात की व्हिडिओ आला नव्हता. तर मित्रांनो या पद्धतीने अशा पद्धतीने आहे. अजून पोलीस भरतीबद्दल की आधी पेपर काय त्याच्याबद्दल सर सांगा, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, ते पण माहिती मी देईल, व्यवस्थित माहिती घेईल आधी, मगच तुम्हाला सत्य माहिती पुरवणार मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जय हिंद.